नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. आंदोलन स्थळ रिकामं करा, नागपूर खंडपीठाचे बच्चू कडूंना आदेश. रिअल डेअरीचे मालक उद्योगपती मनोज तुपेंवर बलात्काराचा गुन्हा दाखल. पुण्यात एमपीएससीचा अभ्यास करणाऱ्या तरुणीवर अत्याचार. दगडखाण कामगारांच्या अन्नत्याग सत्याग्रह आंदोलनाला यश. कामगारांच्या एक गुंठा जमीन मागणीवर तोडगा. पत्नीने प्रियकराच्या मदतीने केला नकुल भोईरचा खून. पोलीस तपासात धक्कादायक माहिती उघड. देवेंद्र फडणवीस हे चोरी करून मुख्यमंत्री झालेत, हर्षवर्धन सपकाळ यांची जोरदार टीका. आंदोलन स्थळ रिकामं करा, नागपूर खंडपीठाचे बच्चू कडूंना आदेश. मात्र बच्चू कडू आंदोलनावर ठाम. सायंकाळी 6 वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामं करा असे आदेश नागपूर खंडपीठाने बच्चू कडूंना दिलेत. मात्र बच्चू कडू आपल्या आंदोलनावर ठाम आहेत. तुम्ही आम्हाला अटक करा, आम्ही जेल भरोसाठी तयार असल्याचा बच्चू कडूंनी निर्धार व्यक्त केलाय. राजू शेट्टी आंदोलनस्थळी दाखल झाले असून त्यांनी देखील हीच भूमिका घेतली आहे. 6 वाजायला 2 मिनिटं कमी असताना हे आंदोलन स्थळ खाली करण्याचे आदेश देतात, ही नक्की कुठली न्यायपालिका आहे असा सवाल राजू शेट्टींनी केलाय.
इच्छित नाही, परंतु आता इथल्या सगळ्या व्यवस्था इथून आम्हाला कुठं न्यायचं आहे ते पोलिसांनी जबाबदारी आहे, ती पोलिसांची जबाबदारी त्यांनी पूर्ण करावी. प्रत्येक कार्यकर्ता तुम्ही म्हणाल त्या गाडीत बसायला तयार आहे, तुम्ही ते व्यवस्था करावी. बरोबर आहे? आता राजू शेट्टी दोन शब्द बोला.
बरोबर 6ला 2 मिनिटं कमी असताना पोलिसांनी हा आदेश आणून दिलेला आहे. 6ला 2 मिनिटं, 5 वाजून 58 मिनिटांनी आपल्याला आदेश मिळालेला आहे आणि सांगितलेलं आहे की 6 वाजायच्या आत रस्ता रिकामा करा. आदेश आणून देणाऱ्यांना इंग्रजांनी काढलंय का आदेश देणाऱ्याला इंग्रजांनी काढलंय मला काही कळालेलं नाही. नेमकं कोणी कोणाला काढलंय काय कळालं नाही, कारण संदर्भ सुद्धा एका इंग्रजी पेपरचाच घेतलेला आहे.
रिअल डेअरीचे मालक उद्योगपती मनोज तुपेंवर बलात्काराचा गुन्हा दाखल. पुण्यात एमपीएससीचा अभ्यास करणाऱ्या तरुणीवर बारामतीच्या एका नामांकित उद्योगपतीने विविध ठिकाणी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बारामतीचे नामांकित उद्योगपती रिअल डेअरीचे मालक मनोज तुपेंवर बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. यामुळे बारामती तालुक्यासह संपूर्ण पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. दगडखाण कामगारांच्या अन्नत्याग सत्याग्रह आंदोलनाला यश. कामगारांच्या एक गुंठा जमीन मागणीवर तोडगा. पुण्याच्या वाघोली येथे दगडखाण कामगार भिल्ल, पारधी आणि आदिवासी बांधवांना प्रत्येकी एक गुंठा जमीन देण्याच्या मागणीसाठी ॲडव्होकेट BM रेगे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह आंदोलनाला अखेर 15व्या दिवशी यश मिळाले. प्रशासनासोबत झालेल्या चर्चेत सकारात्मक तोडगा निघाल्याने ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांच्या हस्ते आंदोलकांनी ज्यूस घेऊन आंदोलन मागे घेतले. आंदोलनादरम्यान आवाज उठवल्याबद्दल आंदोलकांनी Lok Shevay news चॅनलचे विशेष आभार मानले. पत्नीने प्रियकराच्या मदतीने केला नकुल भोईरचा खून, पोलीस तपासात धक्कादायक माहिती उघड. प्रथमदर्शनी चारित्र्याचा संशय घेतो म्हणून चैताली भोईर यांनी आपला नकुलचा खून केल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. मात्र आता या प्रकरणात नवीन ट्विस्ट समोर आलाय. चैतालीने आपल्या प्रियकराच्या मदतीने nakul bhoir यांना संपवल्याचं समोर आलंय. नकुल चैतालीला परपुरुषासोबत फिरू नकोस, मद्यपान करू नकोस, कर्ज काढू नकोस असं वारंवार सांगायचा. म्हणूनच चैतालीने दीपक सिद्धार्थ पवारच्या मदतीने नकुल यांचा खून केलाय. प्रियकर दीपकला पोलिसांनी अटक केली आहे. देवेंद्र फडणवीस हे चोरी करून मुख्यमंत्री झालेत, हर्षवर्धन सपकाळ यांची जोरदार टीका. 2 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी तहसीलदारांची गाडी फोडली. आज शेतकऱ्यांचा रास्ता रोको आहे. एकूण सरकारविरोधात जनतेत मोठा असंतोष आहे. फडणवीस कर्जमाफी करत नाहीत, जनतेमध्ये उद्रेक होतोय. सरकारने जनतेचा अंत पाहू नये, मात्र देवेंद्र फडणवीस हे चोरी करून मुख्यमंत्री झालेत, त्यामुळे हे लक्ष घालत नसल्याचं सुतोवाच हर्षवर्धन सपकाळ यांनी केले.